प्रेम हे आंधळं असतं. प्रेमात पडलेली लोक आपल्या सोन्यासारख्या संसाराची राख रांगोळी करतात. प्रेमाला वयाचं बंधन नसतात. अशीच ही एक घटना उत्तर प्रदेशमधील ललितपूरमध्ये घडली आहे. चक्क एका वृद्ध महिलेने आपल्या 30 वर्षाच्या एका प्रियकरासाठी आपल्या घरातील चार सुनाचे दागिने घेऊन त्याच्यासोबत फरार झाले आहे. एवढंच नाही तर घरातले काही पैसे आणि महत्त्वाच्या वस्तूसुद्धा जाताना नेल्या आहेत. उत्तर प्रदेशमधील ललितपूरमध्ये राहणाऱ्या एका वृद्ध महिलेने आपली चार मुलं, चार सुना आणि काही नातवंडे सोडून एका तरुण प्रियकरासोबत तिने घरातून पळ काढला. जाताना सगळे घरातल्या मौल्यवान वस्तू घेऊन गेले आहे. तिच्या पतीने लगेच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पत्नीविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. मात्र पोलिसांनी अद्याप काही कारवाई केली नसल्यामुळे त्याने चक्क उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाच पत्र लिहून मदत मागितली आहे. पण आजकाल प्रेमामध्ये वेडे झालेल्या तरुण एक ठीक आहेत. ह्या महिलेने मात्र आपल्या तरुण प्रियकरासाठी आपला सोन्यासारखा संसारच उघड्यावर टाकला आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या प्रकरणाबद्दल आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करा.